अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भारत पेट्रोल पंप येथे होत आहे ग्राहकांची लूट. अर्जुनी मोरगाव येथील भारत पेट्रोल पंप येथे पेट्रोल आणि डिझेल पंपावर ग्राहकांची फसवणूक होत आहे. मीटरकडे लक्ष नसताना इंधन टाकणारा नोझलमध्ये हातचलाखी करून मापात पाप केले जात आहे. झिरो रीडिंग न करताना बाईकमध्ये पेट्रोल सोडले जात आहे. याबाबत ग्राहकांनी केलेल्या तक्रारी केराच्या टोपलीत टाकल्या गेल्याचा अनुभव येत आहे. पेट्रोल पंपावरील ही लूट थांबवण्यासाठी जिल्हा पुरवठा विभाग, वेदमापनशास्त्र विभाग, पेट्रोलियम कंपन्यांचे अधिकारी यांच्याकडून ऑन the spot कारवाईची गरज आहे. या दरम्यान पुरवठा विभाग, वेदमापनशास्त्र विभाग आणि पेट्रोलियम कंपन्यांकडून होणाऱ्या कारवाईवेळी खबरदाराकडून पंप मालकांना आधीच टिप्स मिळतात. त्यामुळे अनेकदा कारवाई कागदावरच राहते. फसवणुकीला प्रोत्साहन देणाऱ्या यंत्रणेचे लिंकिंग असल्याने ग्राहकांच्या लुटीला अधिक बळ मिळत आहे. पेट्रोल पंपावर ग्राहकांना दुचाकी वाहनात पेट्रोल कमी सोडण्याच्या तक्रारीत सातत्याने वाढ झाली आहे. काही ठराविक पेट्रोल पंपावर ठराविक किमतीचे पेट्रोल, नॉझेलमधील हातचालाकी, सुट्ट्या पैशाचा वाद, ग्राहकांचे लक्ष नसताना मीटरची गती वाढवणे तसेच स्टंपिंगसाठी टाळाटाळ केले जात असल्याच्या तक्रारी आहेत. एकदा ग्राहकाने पन्नास रुपयांचे पेट्रोल घेतले आणि दुसऱ्या ग्राहकाने शंभर रुपयाचे पेट्रोल घेतले तर मीटर रीडिंग झिरो केले जात नाही. शंभर रुपयाचे पेट्रोल घेतल्यास प्रत्येक पंपावर रीडिंग वेगवेगळी दाखवली जाते. पेट्रोल डिझेलचा दर सातत्याने बदलतो. मात्र अनेकदा दर कमी झाला असल्यास दर बदलण्याचा दुसऱ्या दिवशी जुन्या दरानेच पेट्रोल डिझेल विक्री होत असल्याच्या तक्रारी आहे. उत्तर प्रदेशामधील काही पेट्रोल पंपावर एक वर्षापूर्वी चिप बसवल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे केंद्रीय पेट्रोल पंप विभागाकडून राज्यातील सर्वच पंपाची तपासणीची मोहीम राबवली. वाहनात पेट्रोल टाकणाऱ्या डिस्पेन्सरमध्ये चिप बसवली जाते. टाकीत पेट्रोल पडायचे बंद झाले तर मीटर रीडिंग सुरूच राहते. ही चिप दिल्ली आणि कानपूरच्या बाजारात एक ते दोन हजार रुपयांना मिळत असल्याचेही तपासात पुढे आले आहे. तसेच प्रकार साईनाथ पेट्रोल पंपवर तर होत नाही आहे याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक चिप बसवण्याची शक्यता नकारण्यात येत नाही. त्यासाठी तपासणीची गरज आहे. अन्यथा पेट्रोल पंप बंद करा अशी सामान्य नागरिकांचे मत आहे.